नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण भामरे आपल्या Agricos Shetiwala YouTube channel तुमचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघतच आहात दोन तीन दिवसापासून सतत खूप झिमझिम पाऊस चालू आहे आणि या पावसामुळे आपल्या टोमॅटो पिकामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला नुकसान दिसून येते. झांतूचा करपा असेल किंवा अर्ली ब्लाइट असेल, लेट ब्लाइट असेल, याच्यामुळे आपल्या टोमॅटो पिकामध्ये खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. जर झांतूचा करपा असेल किंवा अर्ली ब्लाइट, लेट ब्लाइट हा जर एकदा आला तर अगदी फक्त चार ते पाच दिवसात आपलं टोमॅटोचं पीक पूर्णपणे नाहीसं होताना आपल्याला दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे जर नुकसान आपल्याला टाळायचं असेल तर याच्यासाठी काही फवारण्या घ्याव्या लागतील. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आज अशा फवारण्या सांगणार आहे, जर थोडाफार पाऊस जरी आला तरी त्या फवारण्यांचा आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला दिसून येणार आहे. तर त्या फवारण्या कोणत्या आहेत शेतकरी मित्रांनो? तर पहिले आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे कोनिकाचा. कोनिकामध्ये काय असतं शेतकरी मित्रांनो, कॉपर ऑक्सिक्लोराईड पंचेचाळीस टक्के येतं आणि त्याच्यात कासुगामायसिन येतं पाच टक्के. म्हणजेच याच्यात दोघं घटक घेऊन जातात. जी बुरशी असेल, बुरशीजन्य करपा असेल तो पण मिटून जाईल आणि जर जो जीवाणूजन्य करपा असेल तो सुद्धा चांगल्या पद्धतीने आपण मिटवू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, याचा स्प्रे आपल्याला कसा घ्यायचा आहे, दीड ग्रॅम प्रति लिटरच्या हिशोबाने स्प्रे घ्यायचा आहे. म्हणजेच तुमच्या पिकावर जंतूचा करपा असेल, अर्ली ब्लाइट, लेट ब्लाइट हे तिघ प्रकारचे करपे मिटून जातील. आणि तशाच प्रकारे आपण जॅनेट प्लसचा सुद्धा स्प्रे घेऊ शकतो. जॅनेट प्लस मध्ये थायोफिनेट मिथिल चौवेचाळीस पॉईंट आठ टक्के येतं आणि कासुगामायसिन दोन पॉईंट सहा टक्के येतं. हे दोघी घटक असल्यामुळे तुमच्या पिकावरील जो बुरशीजन्य करपा असेल किंवा जीवाणूजन्य करपा असेल, हे दोघी करपावर आपण नियंत्रण मिळवू शकतो. जॅनेट प्लसचं प्रमाण घ्यायचं आहे तुम्हाला दोन एम एल प्रति लिटरच्या हिशोबाने आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे. त्याच्यात आपण स्टिकर वगैरे सुद्धा ऍड करू शकतो. त्यानंतर आपण कुप्रोफिक्सची सुद्धा फवारणी घेऊ शकतो. कुप्रोफिक्स आपल्याला दोन ग्रॅम प्रति लिटरच्या हिशोबाने घ्यायचंय आणि आपल्याला त्याच्यात स्ट्रेप्टोमायसिन सल्फेट ऍड करायचंय. स्ट्रेप्टोमायसिन सल्फेट झिरो पॉईंट पंचवीस ग्रॅम पर लिटरच्या हिशोबाने आपल्याला ऍड करायचंय. हे दोघी जर तुम्ही ऍड करून फवारणी केली तर याच्यामुळे सुद्धा आपण जीवाणूजन्य करपा असेल किंवा बुरशीजन्य करपा असेल या दोघांवर नियंत्रण मिळवू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, हे आपण जाणून घेतले काही फवारण्यांबद्दल. अजून काही अशा काळजी आहेत की ते आपण घेतल्या पाहिजे पावसाळ्याच्या दिवसांमध्ये. मेन म्हणजे तुम्हाला फॉस्फरस आणि पोटॅशचा इंटेक जास्त द्यायचा आहे पिकांना. म्हणजेच तुम्ही फॉस्फोरिक ऍसिड असेल, झिरो बावन्न चौतीस असेल, झिरो झिरो पन्नास असेल, या गोष्टी आपल्याला पिकाला जास्त प्रमाणात दिल्या पाहिजे. आणि जे नायट्रोजन युक्त खतं असतील ते आपण टाळले पाहिजे, जसं की कॅल्शियम नायट्रेट असेल. आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, जर फुलधारणा चांगली पाहिजे असेल, फळधारणा चांगली पाहिजे असेल तर आपण बोरान कॅल्शियम देतो. तर बऱ्याच शेतकऱ्यांचं हे लक्षात येत नाही, आपण काय करतो, कॅल्शियम नायट्रेट देऊन टाकतो बोरांसोबत. तर कॅल्शियम नायट्रेट दिल्यामुळे काय होतं, कॅल्शियम नायट्रेटमध्ये नायट्रोजन असतं आणि त्या नायट्रोजनचं प्रमाण परत वाढून जातं आपल्या पिकामध्ये आणि मग परत पुढे असं काही करपा वगैरेचा त्रास आपल्याला जाणून येतो. मग त्याऐवजी आपण काय करायचंय, बोरान घ्यायचंय आणि बोरांमध्ये चिलेटेड कॅल्शियम यूज करायचे. कधी पण आपल्याला जर फुलगळ वगैरे थांबवायचे असेल तर आपण एक किलो बोरान आणि चिलेटेड कॅल्शियम एक किलो हे दोघं जर आपण मिळून एकत्र करून ड्रीप ऍप्लिकेशन मध्ये दिले तर आपण फुलगळ वगैरे चांगल्या पद्धतीने थांबवू शकतो आणि पिकातील जी रोगप्रतिकार क्षमता असेल ती सुद्धा वाढून जाते.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर काही शंका असतील तर खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून सुद्धा विचारू शकता. धन्यवाद.